नमस्कार पीसीआर न्यूज में मैं रोहित चौहान आपका हार्दिक स्वागत करता हूं परिमंडळ तीन कल्याण डीसीपी श्री अतुलजी झेंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डीसीपी स्कॉट यांची कारवाई किलो गांजा केला एकूण सहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त ता करण्यात आला असून तीन आरोपी यांना केले अटक त्यांच्या विरुद्ध डोंबिवली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल चला तर पाहूया नुज बातमी तुमची नजर आमची माननीय स सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली असुसिया डुंबरे सरांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्णपणे कारवाई सुरू आहे आणि त्यातलाच एक पाठ म्हणून आजच डोंबिवली पुल स्टेशनच्या हद्दीमध्ये एक आंतरराज्य टोळीचा गांजा पुरवणारी टोळी जी आहे गांजा विकणारी त्या टोळीला अटक केलेली आहे याच्यामध्ये विशेष पथक जे परिमंडळ तीनमध्ये हे केले सुरू केलेलं आहे पी एस आय चव्हाण आणि त्यांच्या टीमनी आणि डोंबिवली पुल स्टेशनच्या सिनियर पी आय ज्यांच्या सर्व टीमनी ही कामगिरी केलेली आहे त्याच्यामध्ये एकूण तीन आरोपींना त्याच्यामध्ये अटक केलेली आहे आणि मध्य प्रदेशवरून सदरता हा गांजा घेऊन येणारे दोन्ही सम ज्यांची नावे सचिन मोरे वयवर्ष एकवीस राहणार सेंदवा मध्य प्रदेश आणि दुसरा जो आहे संजू लोहार राहणारा बिरवाणी राज्य मध्य प्रदेश या दोघांना त्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बावीस किलो बावीस किलोचा गांजा त्याने जप्त केलेला आहे आणि त्याचप्रमाणे किरण शाह किरण शाह म्हणून हा जो डोंबोलीतला इसम आहे याला आपण काल ताब्यात घेतलं होतं काल त्याच्याकडून आपण सात किलो गांजा हस्तगत केला होता आणि किरण शाह हा डोंबोलीमध्ये राहणारा आहे आणि त्याच्यावरती मध्य प्रदेशमध्ये काही गुन्हे दाखल असल्याचे आम्हाला माहिती आहे गांजा विक्रणासंदर्भातले ते त्याच्याकडून हा माल आम्ही मिळाला आणि इतरही माल त्याला अधिक विषापूस केले असता त्यांनी सांगितलं की या दोन्ही स्मागून मध्य प्रदेशमधून हा सध्याचा माल येला आणला जातो तर त्या अनुषंगाने आम्ही या दोन्ही आरोपींना मध्य बसवून येत असताना त्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बावीस किलो आणि काल सात असा जवळजवळ एकोणतीस किलोचा पूर्ण जो, जो, किलो जो मुद्देमाला आहे अंदाजे सहा लाख रुपयाचा गांजा या तिघांच्याकडून जप्त केला केलेला आहे आणि हा गांजा कुठून अजून कोणत्या ठिकाणा आला होता कोणत्या ठिकाणी घेऊन चालले होते या या प्रकारची ही इन्क्वायरी आमची सुरू आहे आता सर कशाप्रकारे आता याच्या माहितीप्रमाणे ह्या सदराचा माल हा ट्रेनमधून आपल्याकडे येत असल्याचं आपल्याला निदर्शन आलेला आहे आणि डेक ट्रेनमधून येताना या ये ठिकाणची जशी ज्याप्रमाणे त्यांना ऑर्डर भेटेल त्या प्रकारे ते ऑर्डर बस मध्ये देतात आणि मध्य उत्तर प्रदेशमधून त्या प्रकारचा माल ट्रेनमधून या ठिकाणी येतो हे दोन्ही समजे मध्य प्रदेशमधून येत होते त्यांना आपण त्याच ठिकाणी अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून हा एकोणतीस किलोचा माल आपण देऊन जप्त केलेला आहे आणि आतापर्यंत झोनमध्ये एक जानेवारीपासून जे पदार्थ विरोधी क कारवाई जी सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये जे पथक स्थापन केलेलं आहे आणि पोल्टेशननी आहे त्याच्यामध्ये कामगिरी करत असताना आत्तापर्यंत एन डी पी एचे एकूण चौदा गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्यामध्ये तेवीस दे आरोपींना अटक केलेली आहे आणि जवळजवळ दहा लाखापर्यंतचा त्याच्यामध्ये खोरेच्या कोडीनियुक्त बॉटल असेल नशेच्या बॉटल असेल एम डी असेल आणि गांजा असेल जवळजवळ गांजा आत्तापर्यंत आपण एक्केचाळीस किलोपर्यंत गांजा हा वीस बावीस दिवसामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि दहा लाखापर्यंतचा मुद्देमाल अंमली शी पदार्थाचा हा त्याच्यामध्ये जप्त केलेला आहे आणि जे काही नशेखोर आहेत जे करणारे गर्दुले असतील किंवा नशेखोर करणार आहेत त्यांच्यावरती पण कारवाई सुरू आहे त्याचप्रमाणे जो माल त्यांना पो आणला जात आहे बाहेरच्या राज्यामधून त्याच्याबद्दल त्याच्यावरती पण कारवाई सुरू आहे कामगिरी केलेली आहे ही जी पूर्णपणे मोठी कामगिरी केली आहे त्याच्यामध्ये सिनियर पी आय जवादवाड आहे त्यांच्यानंतर पी आय भालेराव त्यानंतर विशेष पथकाचे पी एस आय चव्हाण पी सी राजेंद्र सोनवणे पी सी शांताराम कजवे पी सी गौतम जाधव यांच्या संयुक्त टीमने ही कारवाई केलेली आहे आणि ह्या आत्तापर्यंत ज्या कारवाई आहे त्या कारवाई सर्व या परिमंडळ तीनमध्ये म्हणजे विशेष पथक अंमली पदार्थ विरोधी केलेलं आहे पी एस एस चव्हाण आणि त्यांच्या चार कर्मचाऱ्यांनी आणि आत्तापर्यंत या एवढी मोठी कामगिरी केलेली आहे चलिये मी लेकर चलता हूँ साई कलश बँकेट हॉल यह एक आलिशान हॉल है जहां आप हर तरह का सेलिब्रेशन कर सकते हैं जैसे बर्थडे पार्टी वेडिंग स्मॉल गेट टुगेदर कॉकटेल पार्टी हमारे यहाँ लेडीज़ एंड जेंट्स के लिए सेपरेट चेंजिंग रूम अवेलेबल है हमारे पास खुद की कैटरिंग सर्विस है हमारा हॉल डोम्बेवली कल्याण अम्बरनाथ बदलापुर से नियर बाय है तो आप किस बात का इंतज़ार कर रहे हैं जल्द से जल्द नीचे दिए हुए नंबर्स पर संपर्क करें हमारा पता है साई कलश बैंकुट हॉल नियर रेमंड शोरूम शांति नगर उल्लास थ्री thank you